येथील अत्यंत वर्दळीच्या टिळक रोड परिसरात असलेल्या जे जे मॉलमध्ये मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग एवढ्या वेगाने पसरली की काही क्षणातच संपूर्ण मॉल आगीच्या विळख्यात सापडला आणि पूर्णपणे जळून खाक झाला. मध्यरात्री तीनच्या सुमारास मॉलमधून धुराचे लोळ उठताना परिसरातील नागरिकांना दिसले. मॉलमध्ये कपड्यांची दुकाने आणि इतर साहित्यांचे मोठे भांडार असल्याने आगीने लगेच रौद्ररूप धारण केले. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी, अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आगीमुळे मॉलमधील सर्व दुकाने आणि त्यातील मालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या दुर्घटनेत लाखो रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. कर्मचाऱ्यांनी मोठ्या शर्थीने आणि अथक प्रयत्नांनी सुमारे कर्मचाऱ्यांनी मोठ्या शर्तीने आणि अथक प्रयत्नांनी काही तासानंतर या भीषण आगीवर नियंत्रण मिळवले. ही घटना मध्यरात्रीच्या वेळी घडल्यामुळे मॉलमध्ये कोणीही उपस्थित नव्हते. त्यामुळे या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. ही एक दिलासादायक बाब आहे. आगीचे नेमके कारण काय होते आणि झालेल्या नुकसानीचा नेमका आकडा किती आहे, याबद्दलचा अधिकृत तपशील पंचनामा पूर्ण झाल्यावर समोर येईल. प्रशासनाकडून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात आहे. तर दोन वर्षात एकाच मॉलला आग कशी लागते, असा प्रश्न उपस्थित होतो.
दर महिन्याला भाड्याची पावती भरताना एकच विचार मनात येतो, हे घर आपलं असतं तर.
आजच निर्णय घ्या, कारण घर ही केवळ जागा नाही, ते तुमचं आयुष्य असतं.
कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी घेऊन आले आहेत लोटस ग्रीन आणि लोटस पार्क, लोटस हाईट्स, तुकाराम चौक, गीतानगर आणि एम I D C Shivani येथे.
One, two and three B H K flats आणि ड्युप्लेक्स फक्त तुमच्यासाठी. हायटेक टाउनशिप, चारशे सहा आणि चारशे अठ्ठेचाळीस घरांची सुंदर मांडणी, स्विमिंग पूल, अँफी थिएटर आणि मुलांसाठी खास play area.
Kothari construction company, आपलं स्वप्न आता आपलं घर. आजच भेट द्या कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी, रामी हेरिटेज, जुना आरटीओ ऑफिस समोर, अकोला.